सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ बाजारपेठ इथल्या श्री देव मारुती मंदिरात रविवारी आषाढी एकादशी निमित्त साक्षात पंढरपूरच्या श्री विठ्ठल रखुमाईचा देखावा साकारण्यात आला आहे. श्री विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचं यावेळेस पूजन करण्यात आलं असून त्यामुळे सकाळपासूनच श्री मारुती रायासह श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त श्री देव मारुती नगर ब्राह्मण देवस्थान समिती कुडाळ बाजारपेठच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील सात दिवस या ठिकाणी रोज धार्मिक कार्यक्रम, भजने यांच्यासह विविध कार्यक्रमांची मंदिरामध्ये मांदियाळी सुरू होती, तर टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाचा गजर देखील सुरू आहे. आज आषाढी एकादशी निमित्त मंदिरामध्ये श्री विठ्ठल रखुमाईचा देखावा साकारण्यात आलाय. त्यामुळे आषाढी एकादशी निमित्त आणखीन मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. पंढरपूरच्या श्री विठू नामाचा जयघोष निनादामध्ये असून अवघी कुडाळ नगरी भक्तिरसामध्ये नाहून निघाली आहे.